घरी जायला रोज छेड काढणारा मुलगा हा पण असला तर हे छान कसली भाई असेल का रुग्ण आला प्लीज! प्लीज, प्लीज। हा भाग हो, कोणी पण तुझ्या मदतीला येणार नाही ऐका वाकून बघणारे जर तुला वाचवायला आले असते ना तर ह्या देशात कधी मयात ून हा कसा आवाज शरम वाटते शरम वाटते ज्या महाराष्ट्रासाठी आयुष्य खर्च घातलं आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा या बहिणीच्या अब्रू वाचवायला साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आया बहिणींच्या गुरु वाचवायला माझीच गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्यांची मला लाज वाटते तू होय तू आता महाराष्ट्रातील प्रत्येक महिला भगिनी ह्या काळात स्वतः छत्रपती होणार छत्रपती I'm not